अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता दत्त जयंती आहे पंधरा डिसेंबर, त्यामुळे आपली जी सेवा आहे तर ती नऊ डिसेंबरपासून आपण सुरुवात केलेली आहे. तर कोणी गुरुचरित्राचं पारायण करत असेल या सप्ताहामध्ये, कोणी स्वामी समर्थचं सारामृताचं पारायण करत असेल, कोणी नामस्मरण करत असेल, तर कोणी तारक मंत्र म्हणत असेल, तर आपल्या आपल्या इच्छेनुसार आपल्या कोतीनुसार आपण आपली सेवेला आपण सुरुवात केलेली आहे. तर या पारायण काळामध्ये आपली सेवा आपण आपल्या महाराजांपर्यंत पोहोचते का, आपले महाराज आपल्या सेवेने प्रस प्रसन्न झाले आहेत का, हे कसं ओळखायचं, ते आहे ज्याने आपल्याला आपण ओळखू शकतो की आपली सेवा ही आपल्या देवापर्यंत पोहोचलेली आहे. चला तर मग ते संकेत कोणते आहेत ते जाणून घेऊया. तर बघा, पहिला संकेत आहे म्हणजे अशा अनपेक्षितपणे आपल्या घरी कोणीतरी पाहुणे येणे. जसं आप काही जण म्हणजे फिक्स असतात आपल्या घरी येणारे, तर त्यांना सोडून अनपेक्षितपणे म्हणजे ज्या व्यक्ती आपल्या घरी कधीतरी येतात किंवा ज्या व्यक्ती येण्याचीही आपल्याला अपेक्षा नसते अशा व्यक्ती जर घरामध्ये आपल्या आल्या असतील तर नक्कीच समजावं की महाराज प्रत्यक्ष आपल्या घरामध्ये आलेले आहेत. एक एक वेळेस तर असं होतं की आपण असं नुकतेच पारायणाला बसणार असतो तर कोणीतरी दारामध्ये येतं, अनपेक्षितपणे येतं, तर समजत नाही की आता पारायणाला सुरुवात करू का पाहुणचार करू, तर तीच आपली महाराज परीक्षा घेत असतात. तर अशा वेळी तुम्ही दारामध्ये तुमच्या घरी कोणी आलेलं असेल तर त्यांचा व्यवस्थितपणे पाहुणचार करा, त्यांचा मान सन्मान करा. दुसरा संकेत आहे बघा, म्हणजे आपण अगरबत्ती लावण्याच्या अगोदरच किंवा छान सुगंध दरवळत असतो आपल्या घरामध्ये, तर तेव्हा सुद्धा समजावं की आपल्या घरामध्ये हा महाराजांचा वास आहे. तसं तर या पारायण काळामध्ये सूक्ष्म रूपामध्ये तर आपल्या घरामध्ये त्यांचा वास असतोच, तरी कधी कधी होतं बघा, आपण आपली अगरबत्ती असते तर ती असते गुलाब फ्लेवरची असते किंवा मोगरा असतो ते त्याचा म्हणजे सुवास, तर ते कधी कधी वेगळा सुवास आपल्याला येत असतो, तर ते सुद्धा खूप दैवी संकेत आहे. कधी कधी हिनात्तरचा वास आल्यासारखं वाटत असतं आपल्याला, म्हणजे आपण हिनात्तरचा त्यावेळेस म्हणजे वा स्वामींना वापरलेलंही नसतं, तर असं आपल्याला सुगंध छान आपल्याला सगळीकडे वाटत असेल तर तो नक्कीच दैवी संकेत आहे. त्यानंतर बघा, जेव्हा आपण अगरबत्ती लावतो तर अगरबत्ती लावल्यानंतर त्याचे जी त्याचा जो अगरबत्ती आहे तर ती म्हणजे देवाच्या साईडने जात असलेला आपल्याला दिसत असते त्यांचं ते अगरबत्तीचा धूर. आणि त्या धुरामध्ये वेगवेगळ्या म्हणजे शुभ संकेतही आपल्याला कधी कधी दृष्टीस पडतात, जसं स्वास्तिक आहे, ओम आहे, कधी कधी स्वामी समर्थांची प्रतिकृती बनल्यासारखं आपल्याला वाटत असतं. आणि आपल्या देवांच्या दिशेने हे अगरबत्तीचा म्हणजे जो धूर आहे तो त्या दिशेने जात असतो, तो सुद्धा खूप दैवी संकेत आहे. त्याचबरोबर बघा, आपण देवांना फुलं अर्पण करत असतो तर फुलं अर्पण केल्यानंतर आपण पारायण आपण करताना मध्येच कोणत्याही देवावरचं जे फूल आहे तर ते तुमच्या साईडने पडलं तर एक दैवी संकेत आहे. त्याचबरोबर बघा, एक एक वेळेस म्हणजे बऱ्याच वेळेस असं होतं की आपण देवांना जे फुलं अर्पण करतो तर ते फूल म्हणजे मोस्टली चार पाच संध्याकाळपर्यंत हे फुल कोमेजून जातात. पण काही काही वेळेस बघा, ह्या पारायण पारायण काळामध्ये सुद्धा का हे फूल हे एकदम फ्रेश असतात, सं म्हणजे एकदम रात्रीपर्यंत एकदम म्हणजे अगदी तुम्ही असे झाडावरती तोड तोडला आहात आणि त्या देवांना अर्पण केला आहात असं एवढे फ्रेश तुम्हाला दिसत असतात. तो सुद्धा एक दैवी संकेत आहे, ते सुद्धा महाराज आपल्या घरी असल्याचा संकेत आहे. त्याचबरोबर बघा, आपल्या पारायण काळामध्ये आपण जो दिवा हा नेहमी प्रज्वलित ठेवत असतो, कायम अखंड दिवा आपण लावत असतो, तर या दिव्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे आकार बघायला भेटत असतील, जसे त्रि म्हणजे चंद्रकोर आहे, त्रिशूळ आहे, कमळ कमळाचं फूल झाल्यासारखं आपल्याला वाटत असतं, म्हणजे गुलाबाचं फूल झाल्यासारखं आपल्याला वाटत असतं, कधी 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 जास्वंदाचं फूल झाल्यासारखं वाटत असतं, कधी कधी त्याला चार पाकळ्या आपल्याला दिसत असतात, कधी पाच दिसत असतात, कधी तीन दिसत असतात. तर असे वेगवेगळे आकार तुम्हाला त्या दिव्यामध्ये बघायला भेटत असतात. तर ते तेव्हा सुद्धा असं समजावं, आपण जी सेवा करतोय तर ती सेवा प्रत्यक्ष आपल्या महाराजांच्या चरणी रुजू झालेली आहे आणि महाराज आपल्या सेवेने हे प्रसन्न झालेले आहे. तर बऱ्याच जणांच्या घरी हे संकेत देत असतात. तर म्हणजे रोज सुद्धा आपली देवपूजा जरी साधी करताना सुद्धा आपल्याला हे संकेत भेटत असतात, पण पारायणा काळा काळामध्ये विशेष तुम्हाला हे संकेत मिळत असतात. त्याचबरोबर बघा, म्हणजे आता तुम्ही समजा पारायणाला बसणार आहात त्यावेळेस एक म्हणजे खडावा घालून चालण्यासारखा ठक ठक असा हळू आवाजात आवाज येत असेल तर प्रत्यक्ष दत्त महाराज हे तुमच्या घरी आलेले आहेत. तर तेव्हा आपण काय करायचं आहे, तर तर आपण गुरुचरित्राच्या पारायणाला बसतो त्यावेळेस आपल्यासाठी एक आसन असतं, तसंच आपल्या साईडला महाराजांसाठी एक आसन आपण मांडलेलं असतो. तर आपण महाराजांना प्रार्थना करायची आहे की महाराज महाराज मी आता पारायणाला सुरुवात करते आहे, तर तुम्ही तुमच्यासाठी मी आसन मांडलेलं आहे, तर कृपा करून त्या आसनवर तुम्ही विराजमान व्हावं असं महाराजांना आपल्याला म्हणायचं आहे. आणि बघा कधी कधी काय होतं, आपण म्हणजे आपण सेवा करत असतो, सेवा करता करता आपल्या डोळ्यातून पाणी येतं किंवा आपण आपली जी इच्छा असते तर ती महाराजांना सांगत असतो, आपलं सुख आहे दुःख आहे ते महाराजांना सांगत असतो, त्यावेळेस आपल्या डोळ्यामध्ये पाणी येतं. किंवा आपण आरती करत असतो आता या पारायण काळामध्ये रोज, तर तेव्हा सुद्धा आपल्या डोळ्यामध्ये पाणी येत असतं कधी कधी. तर याचा अर्थ काय आहे, तर याचा अर्थ आपला आत्मा हा शिवाशी एकरूप झालेला आहे, म्हणजेच आपला आत्मा हा महाराजांशी एकरूप झालेला आहे. आणि जे काही महाराजांना बोलताय, तुम्ही जी सेवा करताय महाराजांची, तर ती सेवा महाराजांपर्यंत पोहोचलेली आहे आणि महाराज सुद्धा तुमची प्रत्येक गोष्ट ऐकतायत आणि महाराज तुमच्या सेवेने प्रसन्न झालेले आहे. तर बऱ्याच जणांना असा हा अश्रूचा अनुभव तर आलाच असणार आहे. बघा पुढचा संकेत आहे, आपण आपल्या पारायण काळामध्ये आपण कधी कधी पारायण वाचताना किंवा त्या पारायणाच्या दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये अचानक म्हणजे गाय येतं दारामध्ये किंवा कुत्रा येत असतो, कोणताही प्राणी सुद्धा आले तर तो सुद्धा एक म्हणजे दैवी संकेतच आहे. तर तुम्ही तुमच्या दारामध्ये कोणी प्राणी आला असेल, गाय आला असेल, कुत्रा आला असेल तर त्यांना नक्कीच खायला द्या, पाणी द्या त्यांना प्यायला, कारण दैवी संकेत आहे. तर प्रत्यक्ष दत्त महाराज आल्याचा तो संकेत आहे. तर बघा कधी कधी असं होतं की आपण घरामध्ये एकटेच असतो, पण आपल्याला एक आपल्यासोबत एक दैवी शक्ती असल्याचा भास आपल्याला वाटत असतो. म्हणजे आपल्यासोबत कोणीतरी एक म्हणजे कोणीतरी खूप मोठी शक्ती आपल्यासोबत आहे असं कायम आपल्याला वाटत असतं. तर तेव्हा सुद्धा हे समजावं की महाराज हे आपल्यासोबत आहेत. काही वेळेस तेवढं जाणवणार नाही, पण तुम्हाला पारायणाच्या काळामध्ये हे नक्कीच जाणवणार आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे की या सप्ताहामध्ये, पारायणाच्या सप्ताहामध्ये आपल्याला डाव्या डाव्या कुशीवर झोपण्याचा बरेच जण सल्ला देत असतात. तर डाव्या कुशीवर आपण झोपलो तर आपल्याला महाराजांचा म्हणजे प्रत्यक्ष दृष्टांत आपल्याला घडत असतो. महाराज हे आपल्याला स्वप्नामध्ये आपल्या येत असतात. त्यामुळे तुम्ही प्रयत्न करा, तुम्ही डाव्या कुशीवर झोपायचा प्रयत्न करा. आता एकदा झोपले की आपल्याला समजत नाही आपण कोणत्या कसं झाले आहोत, तर तुम्ही तुम्ही झोपताना तरी डाव्या कुशीवर झोपा आणि मध्ये तुम्हाला जाग आली तर तुम्ही डाव्या कुशीवर नसाल तर डाव्या कुशीवर होऊन झोपण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला नक्कीच हे महाराज तुम्हाला दृष्टांत देतील. पारायण काळामध्ये तुम्हाला म्हणजे स्वप्नामध्ये जर महा श्री स्वामी समर्थ आले असतील, दत्तगुरू आले असतील किंवा गुरुचरित्राचा ग्रंथ आला असेल, स्वामी समर्थ सारामृत तुमच्या स्वप्नामध्ये आला असेल, फुलं आलं असेल, नारळ आलं असेल, म्हणजे जे पूजेच्या संबंधित जे काही पवित्र वस्तू गोष्टी आहेत त्या तुमच्या स्वप्नामध्ये आल्या असतील तर नक्की तो सुद्धा एक दैवी संकेत आहे, तो सुद्धा एक महाराजांचा दृष्टांतच आहे. तर तर या पारायणाच्या काळामध्ये महाराज आपली खूप परी परीक्षा सुद्धा घेत असतात. तर या काळामध्ये आपल्याला म्हणजे आपल्या हातून ह्या काही चुका होणार नाही याकडे सुद्धा लक्ष द्या. कोणाचं मन दुखावणार नाहीये, म्हणजे कोणा कोणत्या व्यक्तींना कोणत्या प्राण्यांना आपल्यामुळे काही इजा होणार नाही याची सुद्धा काळजी घ्या. घरामध्ये आनंदाचं वातावरण ठेवा, सगळे आनंदी राहा, समाधानी राहा. यास तुम्हाला बरेच संकट पण या काळामध्ये येत असतात. तर ते म्हणजे स्वा महाराज ही आपली प्रत्यक्ष प्र, पर, परीक्षा या म्हणजे पारायणाच्या काळामध्ये घेत असतात. तर आपल्याला त्या परीक्षेला व्यवस्थित सामोरं जायचं आहे आणि स्वामी समर्थांच्या चरणामध्ये आपल्याला जागा तयार करायची आहे. तर त्यांच्या एकदा चरणामध्ये जागा आपल्याला मिळाली ना तर त्यांचा कृपा आशीर्वाद नेहमी आपल्यासोबत असतो. कितीही संकट येऊ द्या, अडचणी येऊ द्या, तर आपल्याला महाराजांची साथ राहणार आहे आणि ते आपल्याला एकदम व्यवस्थितपणे त्या संकटातून अडचणीतून आपल्याला बाहेर काढणार आहेत. तहामध्ये स्वामींची व्यवस्थित महाराजांची व्यवस्थित सेवा चालू असेलच. सगळेजण छान सेवा करा, आनंदी राहा, खुश राहा. तर ही माझी छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर स्वामी सेवा करा, स्वामी सेवेकरी व्हा. चला तर मग आता असाच भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.